प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पाहत रहा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर. बहुजन वंचित युवा आघाडीचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष युवा नेते निलेश विश्वकर्मा यांचे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर अमरावती जिल्ह्यात प्रथम आगमनानिमित्ताने ठिकठिकाणी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून पुष्पवर्षाव तसेच पुष्पहारांनी निलेश विश्वकर्मा यांचे जंगी स्वागत केले. निलेश विश्वकर्मा रूपाने फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात बहुजन तरुणांना नवे आणि तडफदार नेतृत्व मिळाले असल्याची भावना यावेळी हजारोंच्या संख्येने जमलेल्या नागरिकांनी व्यक्त केली. सकाळी अकरा वाजता अमरावती अकोला मार्गावरील लोणी टाकळी येथे वंचित बहुजन आघाडीचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच महिलांनी वाजत गाजत तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीसह त्यांचे स्वागत केले. तसेच बेलोरा, हिरापूर आणि त्यानंतर महामार्गावर विविध ठिकाणी बहुजन वंचित आघाडीच्या तरुण तरुणींनी तसेच महिलांनी विश्वकर्मा यांच्या स्वागतासाठी गर्दी केली होती. बडनेरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात विश्वकर्मा यांच्या आगमनासाठी शेकडोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हारार्पण करून विश्वकर्मा यांची भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी बहुजन वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जय जयकारासह ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तसेच निलेश विश्वकर्मा यांचा जयघोष केला. अमरावती शहरात गोपालनगर परिसरात स्वागत पार पडल्यानंतर राजापेठ, राजकमल तसेच चित्रा चौक मार्गे विश्वकर्मा यांची भव्य रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचली. चित्रा चौक येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्याला देखील विश्वकर्मा यांनी हारार्पण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक निलेश विश्वकर्मा यांच्या स्वागतासाठी नागरिकांनी जय्यत तयारी केली होती. यावेळी फटाक्यांच्या जोरदार आतिषबाजीसह त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच बाबासाहेबांच्या पुतळ्याला हारार्पण झाल्यानंतर विश्वकर्मा यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अभिनंदनाचा स्वीकार केला. यावेळी नागरिकांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह दिसून येत होता. यासोबतच पंचवटी चौकातील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला देखील विश्वकर्मा यांनी हारार्पण केले. यावेळी बहुजन वंचित आघाडीतील युवा तसेच महिला आघाडीतील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्रातील तरुणांना विश्वकर्मा यांच्या रूपाने नवे नेतृत्व लाभल्याने प्रत्येक ठिकाणी तरुण तरुणींनी विश्वकर्मा यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. तसेच विश्वकर्मा यांना सेल्फीचा आग्रह केला. यावेळी तरुणांमध्ये लोकप्रिय असलेल्या निलेश विश्वकर्मा यांनी प्रत्येक ठिकाणी तरुणांच्या अभिनंदनाचा स्वीकार करून त्यांच्याशी सेल्फी देखील घेतली. Bureau report, Prajasattaak news.
प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. आठ सहा शून्य पाच नऊ चार आठ आठ पाच तीन. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर, प्रजासत्ताक न्यूज चॅनल.